नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point educational YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओचा भाग मित्रांनो तीन आहे, ज्यामध्ये आपण I B P S pattern आधारित आदिवासी विभाग भरती दोन हजार तेवीससाठी मित्रांनो आपली संभाव्य प्रश्नपत्रिका मित्रांनो आपण सोडवत आहोत रेग्युलरली लेक्चरमार्फत. तर मित्रांनो, आपण या मागील व्हिडिओच्या दोन पार्टमध्ये, ज्यामध्ये आपण प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आणि एक अतिसंभव प्रश्नपत्रिका आपण सोडवलेली आहे. जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर लगेच मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची देखील लिंक उपलब्ध करून देण्यात आली आहे. तुम्ही तेथून ते देखील संपूर्ण व्हिडिओ पाहून घ्या. त्यामध्ये देखील आपण बरेच महत्त्वाचे प्रश्न काय मित्रांनो आपण कव्हर केलेले आहेत. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये जेवढे काही आपण प्रश्न कव्हर करत आहोत ते मित्रांनो आदिवासी विभागाच्या प्रॉपरली जे I P S pattern आधारित अभ्यासक्रम आहे ते सर्व काही आपण यामध्ये इन्क्लूड केलेलं आहे. मित्रांनो, बऱ्याच काही पुस्तके वाचण्यापेक्षा मित्रांनो आपल्या तुम्ही संभव प्रश्नपत्रिका जरी अभ्यास केला तुमचा बराच अभ्यासक्रम मित्रांनो हा कव्हर होऊ शकतो. तर मित्रांनो, पाहूया आपल्याच्या या भाग तीन मधील काही महत्त्वपूर्ण प्रश्न. तर यामधला मित्रांनो आपला प्रश्न क्रमांक एक असा आहे, जो की प्रश्न पहिला, इंग्रजांनी जहांगीर बादशाकडून कोणत्या ठिकाणी वखार स्थापन करण्याची परवानगी मिळवलेली होती? तर इंग्रजांनी सर्वप्रथम जे आहे जे की जहांगीर बादशाकडून म्हटलेलं आहे. तर याचं उत्तर जे आहे मित्रांनो ते आहे ऑप्शन नंबर ड, म्हणजे की सुरत. तर सुरत या ठिकाणी जे आहे सर्वप्रथम इंग्रजांनी जहांगीर बादशाकडून जे आहे वखार स्थापन करण्याची परवानगी मिळवलेली होती. तर हे ईस्ट इंडिया कंपनीचं जे की सुरुवातीचा प्रवेश होता भारतामधला, की त्यांनी फक्त व्यापार म्हणून भारतामध्ये जे आहे ते आपला पायपसर करण्यास सुरुवात केलेली होती. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न असा आहे, प्रश्न क्रमांक दोन, खालीलपैकी कोण लोकनायक या नावाने प्रसिद्ध आहेत किंवा ओळखलं जातं लोकनायक या नावाने कोणाला? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की जयप्रकाश नारायण यांना जे आहे लोकनायक या नावाने जे आहे जे की प्रसिद्धी होती. लोकनायक हे त्यांचं एक मुखनाव आहे, निकनेम आहे, जे की त्यांना ओळखलं जात होतं. ऑप्शन नंबर अ हे याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक तीन असा आहे, भारतातील कोणत्या राज्य किंवा केंद्रशासित प्रदेशात सर्वात मोठा लांब रेल्वे बोगदा आहे? सर्वात लांब रेल्वे बोगदा म्हटलं तर याचं उत्तर आहे मित्रांनो ते आहे ऑप्शन नंबर अ, जे की जम्मू व काश्मीर या राज्यामध्ये जे आहे जे की सर्वाधिक मोठा लांब व जे की सर्वात मोठा जे की रेल्वे बोगदा आहे. ऑप्शन नंबर अ हे याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा आपला प्रश्न क्रमांक चौथा, पुढील प्रश्न चार असा आहे, खालीलपैकी प्रार्थना सभेचे उद्दिष्ट कोणते होते? तर प्रार्थना सभेचं उद्दिष्ट काय होतं? तर याचं उत्तर जे मित्रांनो ते आहे ऑप्शन नंबर अ, जे की समाजाची नैतिक प्रगती घडवून आणणे या दृष्टिकोनातून जे आहे जे की प्रार्थना सभा सभेची जे आहे जे की स्थापना करण्यात आलेली होती. ऑप्शन नंबर अ हे याचं प्रामुख्याने जे की उद्दिष्ट होतं, समाजाची नैतिक प्रगती घडवून आणणे. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न जो की प्रश्न क्रमांक पाच आहे मित्रांनो, इसवी सन एकोणीसशे अकरामध्ये भारतात हवाई परिवहनाची सुरुवात कोणी केली? एकोणीसशे अकरामध्ये भारतामध्ये. तर याचं उत्तर जे आहे मित्रांनो ते आहे ऑप्शन नंबर अ, जे की हेनरी पेक्वेट. तर हेनरी पेक्वेटने जे आहे जे की इसवी सन एकोणीसशे अकरामध्ये भारतामध्ये हवाई परिवहनाची जी आहे ती सुरुवात केलेली होती. त्यानंतर.
त्यानंतरचा मित्रांनो आपला प्रश्न क्रमांक सहा असा आहे, सोळा ऑक्टोबर एकोणीसशे पाच हा दिवस काय म्हणून पाळला जातो? तर याचं जे उत्तर आहे मित्रांनो ते आहे ऑप्शन नंबर क, जे की शोक दिवस म्हणून जे आहे तो पाळला जातो. सोळा ऑक्टोबर हा एक महत्त्वपूर्ण दिवस आहे ज्या दिवसाला आपण शोक दिवस म्हणून हा पाळला जातो. तसेच मित्रांनो तुम्हाला जर आदिवासी विभागाच्या परिपूर्ण तयारीसाठी तुम्ही अजूनही आपले I B P S pattern आधारित एक्सपेक्टेड क्वेश्चनचे टेस्टवर तुम्ही नोट्स मिळवत असाल तर लगेच मित्रांनो आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून मित्रांनो त्या ठिकाणाहून ते सर्व काही मिळवून घ्या, ज्यामध्ये तुम्हाला आदिवासी विभागाचा ए टू झेड मित्रांनो अभ्यासक्रम मिळवण्यात आलेला आहे आणि परीक्षा करून अतिशय महत्त्वाचा अतिसंभव आपण सर्व काही त्यामध्ये कव्हर केलेलं आहे. आणि मित्रांनो त्यामधलं बरंच तुमच्या परीक्षेला विचारलं जाऊ शकतं, त्यामुळे तुम्ही वेळ न वाया घालता लगेच आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांची ऑफिशियली लिंक देण्यात आलेली आहे मित्रांनो आणि तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून सर्व काही अवघ्या पाच मिनिटांमध्ये मित्रांनो मिळून एक चांगल्या व उत्तम तयारीला मित्रांनो लागू शकता. मित्रांनो परीक्षा अतिशय महत्त्वाचा आहे, ते नक्की मिळवा मित्रांनो. लिंक जी आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक आपला पुढील असा आहे, जो की प्रश्न सातवा, समाजसुधारक आणि त्यांच्या जन्मठिकाणाबद्दल असत्य पर्याय निवडा, जे की चुकीचा पर्याय सांगायचा आहे आपल्याला निवडायचा आहे. तर याचं उत्तर जे आहे ते आहे मित्रांनो ऑप्शन नंबर ड, जे की विनोबा भावे हे चिपळूण हे जे की चुकीची जोडी आहे, त्यामुळे ऑप्शन नंबर ड हे याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा आपला प्रश्न क्रमांक आठवा आपला, एकोणीसशे छत्तीसमध्ये नियोजन करा अथवा नष्ट व्हा असा संदेश कोणी दिला? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर ब, जे की एम विश्वेश्वराय यांनी जे आहे जे की दिलेला होता, जे की एकोणीसशे छत्तीस साली नियोजन करा अथवा नष्ट व्हा असा संदेश. त्यानंतरचा पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक नऊ असा आहे, महाराष्ट्र राज्यात पहिली सूतगिरणी कोठे सुरू झाली महाराष्ट्र राज्यामध्ये? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर अ, जे की मुंबई या ठिकाणी जे आहे जे की सुरू झाली पहिली सूतगिरणी महाराष्ट्र राज्यामध्ये. ऑप्शन नंबर अ हे याचं उत्तर होणार असेल. त्यानंतर प्रश्न क्रमांक दहा आपला, जगातील सर्वात मोठा दुग्ध उत्पादक देश खालीलपैकी कोणता आहे? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर ड, जे की भारत हा आपला देश जगातील सर्वात मोठा दुग्ध उत्पादक देश आहे. ऑप्शन नंबर ड हे याचं उत्तर होणार असेल. त्यानंतर प्रश्न क्रमांक अकरावा, महाराष्ट्र एक्सप्रेस कोठून कुठे धावते? तर कोठून कुठपर्यंत धावते महाराष्ट्र एक्सप्रेस? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की कोल्हापूर ते गोंदिया या दरम्यान जे आहे महाराष्ट्र एक्सप्रेस धावते, म्हणून ऑप्शन नंबर ड हे याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा आपला प्रश्न क्रमांक पुढील बारावा असा आहे, खालीलपैकी कोणती जोडी चुकीची आहे? तर चुकीची जोडी सांगायचं आहे. तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर ब, जे की कॉलरा रक्तस्राव हे जे आहे जे की चुकीची जोडी आहे, त्यामुळे ऑप्शन नंबर ब हे याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा आपला प्रश्न क्रमांक पुढील तेरावा असा आहे, भारताच्या सागरी सीमेचे रक्षण करण्याची जबाबदारी कोणावर असते किंवा कोणावर आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की ड, नौदल यावर जे आहे जे की भारताच्या सागरी सीमाचे रक्षण करण्याची जबाबदारी असते, म्हणून ऑप्शन नंबर ड हे याचं उत्तर होणार असेल. तर परिपूर्ण जबाबदारी ही नौदलाची असते.
त्यानंतरचा प्रश्न क्रमांक चौदा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय विमानतळ कोठे आहे? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर ब नागपूर या ठिकाणी जे आहे जे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे. मित्रांनो, असे हे आपल्या आजच्या व्हिडिओमधले काही टॉप फोर्टी क्वेश्चन होते जे की आपण भाग तीनच्या व्हिडिओमध्ये आपण कव्हर केले आहेत मित्रांनो. आणि अशाच प्रकारचे लेक्चर आता येथून रेग्युलरली आपल्या चॅनलवर मित्रांनो अपलोड करण्यात येणार असतील आणि लवकरच जे आहे आदिवासी विभागाची परीक्षा देखील मित्रांनो लवकरच जाहीर होण्याचे चान्सेस आहेत मित्रांनो. त्यामुळे अजूनही तुम्ही आपले एक्सपेक्टेड क्वेश्चनचे टेस्ट किंवा नोट्स मिळवणार असाल तर लगेच मिळवून घ्या. त्या मित्रांनो पण नोट्सचा व टेस्टचा तुम्ही परिपूर्ण अभ्यास करा आणि मित्रांनो येणाऱ्या परीक्षा कमी कालावधीच्या वेळेमध्ये सर्व काही तुम्ही कव्हर करून घ्या. मित्रांनो, जर मिळवायचं असेल तुम्हाला लगेच आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांची ऑफिशियली लिंक जी मित्रांनो उपलब्ध करून देण्यात आलेली आहे आणि ते परिपूर्ण तुमच्या परीक्षा दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचं आहे. म्हणून भेटूया व्हिडिओच्या नेक्स्ट पार्टमध्ये नवीन प्रश्नांसोबत नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत मित्रांनो या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत शेअर करायला मात्र विसरू नका. तर भेटा नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन प्रश्नांसोबत. तोपर्यंत मित्रांनो बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.